नमस्कार मंडळी. तर आज पुन्हा एकदा तेच, जे की ॲट अ टाईम एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज होते जे विदाऊट अस्तर आणि एक होता तो अस्तरचा. तर जे विदाऊट अस्तर आहेत ते मी ॲट अ टाईम तीनही कट केले. तर खरंच या टेक्निकमुळे ना खूप वेळ वाचतो. कटिंग ही फर्स्ट म्हणजे फास्ट आवरतं आणि काय असा ताण वाटत नाही कटिंगचा. आणि मला खरंच कटिंगचा खूप कंटाळा येतो, स्टिचिंगला काय नाही वाटत. कटिंग करायचं म्हटलं की जरासं कंटाळल्यासारखं होतं. पण ह्या दिवशी सकाळीच मी कटिंग केलं आणि एक एक ब्लाऊज जसा वेळ भेटेल तसा स्टिच करून घेतला. साधे ब्लाऊज असल्यामुळे पटकन होतात, दोन तीन तासामध्ये कंटिन्यू जर बसलं तर तीनही ब्लाऊज होऊन जातात. पण तसा वेळ नाही आहे कंटिन्यू, तर काय हे ब्लाऊज मी शिवण्यासाठी बसलेच नव्हते. जसा वेळ भेटेल तसं. तरी तीन ते चार दिवस गेले, जे की एक एक तासाचंच काम होतं. पण वेळेअभावी जसा टाईम भेटेल तसं. आणि त्याच कस्टमरची एक साडी देखील होती पिको फॉलसाठी, तर तीही कंप्लीट झाली. आणि त्याच साडीवरचा होता हा ब्लाऊज, जो की सिम्पल आहे, साधा आहे, राऊंड नेक आहे आणि कटोरी आहे आणि फ्रंटला आहेत ते बटन्स. तर याही कस्टमरला माहिती आहे माझ्याकडे वेळ नसतो, त्यामुळे मग त्यांनीही ॲट अ टाईम चार ब्लाऊज एकदमच स्टिचिंगसाठी दिले. जसा वेळ भेटेल तसं स्टिच कर. आणि अजून एक दुसरं कस्टमर आहे, त्यांचे मी ब्लाऊज खरं तर परवाच्या दिवशी दिले आणि तो व्हिडिओ मी काय अजून अपलोड केलेला नाही आहे, कारण त्याही कस्टमरला माहीत होतं की माझ्याकडे वेळ नाही आहे, जसा वेळ भेटेल तसं मी स्टिच करणार. त्यामुळे त्यांनीही ॲट अ टाईम तीन ते चार ब्लाऊज टाकले होते. आणि तुम्ही हा गोट बघू शकता, फिनिशिंगसहित खूप छान आलेला आहे. आणि खूप दिवसांनी म्हटल्यापेक्षा जवळजवळ तीन चार महिने झाले मी विदाऊट अस्तर ब्लाऊज काही स्टिच केलेच नाहीत. खूप दिवसांनी स्टिच केले, त्यामुळे ह्याची गोटची फिनिशिंग खरंच खूप छान आले. पर्सनली मला तर खूप आवडली. आणि राऊंड नेकसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान फिनिशिंगमध्ये आलेला आहे. आणि हा ब्लाऊज मी शिवला की त्यावेळेस मग आईंचाही मी एक कट केलेला होता, मग तोही काल मी लगेच स्टिच करून घेतला. त्याचा काय मी व्हिडिओ नाही अपलोड केलेला किंवा काढलाही नाही. आणि हे एकाच कस्टमरचे तीन विदाऊट अस्तरचे ब्लाऊज आणि एक अस्तरचा ब्लाऊज आणि एक साडी होती, तर ही ऑर्डर मी आज कंप्लीट केली आहे आणि ते आज कस्टमरला देऊन टाकणार आहे. तर कसे वाटले माझे ब्लाऊज ते मला नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन. चलो बाय.